आवाजावरून कळलंच असेल की वड्यांचं कवर वरून किती कुरकुरीत झालं आहे आणि आतही छान मऊ लुसलुशीत झालेत. चला तर मग या जेवायला. श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. आज घरात एक छोटंसं सेलिब्रेशन होतं, त्यामुळे सकाळीच त्याची तयारी सुरू केली. आता हे सेलिब्रेशन काय होतं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. त्या सेलिब्रेशनसाठीच मेदूवड्याचा बेत केला होता. त्यासाठी 3 वाटी उडीद डाळ व एका वाटीला 2 चमचे याप्रमाणे 3 वाटीसाठी 6 चमचे मूगडाळ भिजत घालून घेतली. ह्या डाळी साधारण 5 ते 6 तास भिजाव्या लागतात, त्यामुळे सकाळीच भिजत घालून घेतल्या. आर्चीचं खेळणं सुरू होतं आणि नेहमीप्रमाणे मम्माच्या कपाळावर टिकली बघितली की ती टिकली आम्हाला स्वतःला लावून घ्यायची असते. अर्चित टीव्हीमध्ये परवाचा व्हिडिओ बघत होता आणि तो बघता बघता तो अचानक आतल्या रूममध्ये धावत गेला. आधी मला वाटलं की त्याला या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट नाही आहे, पण थोड्या वेळाने तो आतल्या रूममधून व्हिडिओप्रमाणेच पिंकू आणि त्याचं बाळ घेऊन आला. म्हणजे व्हिडिओत जे पाहिलं तेच आम्हाला कॉपी करायचं होतं. <laughs> आणि परत त्याची सुरुवात झाली पिंकू आणि त्याच्या बेबीसोबत खेळण्यात. हे दोन्हीही सॉफ्ट टॉईज अर्चितचे प्रचंड फेवरेट आहेत. मी घरातली काही कामं करायला घेतली. परवा धणे भाजून ठेवले होते, मग त्याची थोडी धणेपूड करून घेतली. अशी पूड केल्यानंतर ती व्यवस्थित गार करून घ्यायची आणि मग एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची. ही पूड साधारण 5 ते 6 महिने व्यवस्थित टिकते व आयत्या वेळी पटकन कामी येते. आज मशीन लावली होती, मग पटापट कपडेही सुकत घालून घेतले. कपडे सुकवण्यासाठी मी ह्या अशा दोऱ्या लावून घेतल्या आहेत, ज्यामुळे या वरती जातात व गॅलरी पूर्णपणे रिकामी मिळते. त्यानंतर अगोदरची काढलेली कपडेही पटापट घड्या घालून घेतली व थोडं घरही आवरून घेतलं, थोडंसं डस्टिंगही करून घेतलं. माझी कामे सुरू असताना अर्चितचीही आजूबाजूने लुडबुड सुरूच असते. त्यानंतर मी डेकोरेशन करायला घेतलं. अर्थातच आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल की सेलिब्रेशन हे कोणाच्या तरी बड्डेचं आहे आणि बड्डे कोणाचा तर अर्चितच्या बाबांचा.
साधा सिंपल कार्यक्रम होता, घरगुतीच सेलिब्रेशन करायचं होतं, त्यामुळे मी थोडेच फुगे फुगवून घेतले. म्हटलं छोटंसं का होईना पण काहीतरी डेकोरेशन करून घेऊयात. पण हे डेकोरेशनही वेळेत होईल असं वाटत नव्हतं, कारण मी डेकोरेशन करत होते आणि अर्चित ते काढत होता. मी लावलेले ऑलमोस्ट सगळे फुगे त्याने ओढून काढून टाकून दिले होते. त्याचबरोबर मी डेकोरेशन करत असताना ह्याचंही सोफ्यावर चढून काहीतरी उचापती सुरू होत्या. सो सतत त्याला त्याच्यावरही लक्ष ठेवावं लागत होतं व सतत त्याला उचलून सेफ जागी ठेवावं लागत होतं. आणि फायनली तासभराच्या अथक प्रयत्नानंतर कसं तरी हे छोटंसं स्वीटचं सिम्पलचं डेकोरेशन कंप्लीट झालं. तुम्हाला हे डेकोरेशन आवडलं का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. आज संध्याकाळी मेदूवड्यांचा बेत होता, त्यामुळे मेदूवड्यांसोबत खाण्यासाठी सांबर व खोबऱ्याची चटणी करायचं ठरलं. सगळ्यात अगोदर सांबर फोडणीला टाकून घेतलं व खोबऱ्याची चटणी करून घेतली. सकाळी भिजवलेली डाळ छान भिजली होती, मग ती मिक्सरला फिरवून घेतली. पहिले 2 घाणे हे फक्त डाळीचे घेतले. तिसऱ्या घाण्यामध्ये थोडंसं आलं आणि थोडंसं हिरवी मिरची टाकून मिक्सरला फिरवून घेतलं. हे सगळं मिश्रण एकजीव केलं व त्याच्यात कांदा व थोडंसं जिरं टाकून परत फिरवून घेतलं. त्यानंतर टाकला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट, तो म्हणजे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ टाकल्याने मेदूवड्यांचं वरचं कवर हे छान कुरकुरीत होतं. त्यानंतर क्लॉकवाईज डायरेक्शननी पीठ चांगलं फेटून घेतलं. साधारण 3 ते 4 मिनटं पीठ चांगलं फेटलं होतं, त्यामुळं ते छान फ्लफी बनलं होतं. मी जनरली हाताला पाणी लावून हाताच्या पुढच्या बोटांवरती असे मेदूवडे थापून घेते आणि ते अलगद तेलामध्ये सोडते. मध्ये होल करताना पुन्हा एकदा पाण्यात हात बुडवून घ्यायचा आणि मग ओल्या हाताने होल करायचा, पटकन होल होऊन जातो. मध्ये होल केल्यामुळे मेदूवडा व्यवस्थित भाजला जातो, आतपर्यंत शिजला जातो. अशा प्रकारे मेदूवडे करून घेतले. इकडे मेदूवडेही तयार होते, खोबऱ्याची चटणीही तयार झाली होती, सांबरही रेडी होतं. मेदूवडे हे मंद आचेवर भाजावे लागतात, त्यामुळे त्यांना भाजायला थोडासा वेळ जातो. सो बऱ्यापैकी जवळपास 50% मेदूवडे तयार करून घेतले होते. मग म्हटलं अगोदर आता बर्थडे सेलिब्रेशन करून घेऊयात.
आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की वरचं कवर छान खुसखुशीत झालं होतं व आतमध्येही वडा छान मऊ झाला होता. काय मग, येताय जेवायला? त्यानंतर मी जाऊन सेलिब्रेशनसाठी थोडीशी रेडी होऊन आले. इकडे अर्चितचं सगळं लक्ष केकवर होतं. हा केक माझ्या भावाने आणि भावजाईने आणला होता, त्यामुळं त्याच्यावर भाऊजी असं लिहिलं होतं. अर्चितला असं झालं होतं की कधी एकदा केक कापतोय आणि कधी एकदा मी तो खातोय. एकदाचं सेलिब्रेशनला सुरुवात केली. हे आहेत अर्चितचे बाबा राहुल. पारंपरिक पद्धतीने अर्चितच्या बाबांचं औक्षण करून घेतलं. ही आहे माझी भाऊजय अबोली. त्यानंतर अर्चितच्या बाबांना आणि अर्चितला केक भरवला व ग्रुप फोटोही काढून घेतले. हा आहे माझा भाऊ स्वप्नील. मग सगळ्यांनी मस्त मेदूवडे, सांबर आणि चटणीवर ताव मारला. अर्चित आणि अर्चितचे बाबा तर मस्त खालती भारतीय बैठक मांडून बसले होते. आमच्या सगळ्यांचं जेवण झाल्यावर अर्चित आणि त्याच्या मामामध्ये छान गुजगोष्टी रंगल्या होत्या. त्या ऐकण्यातच आजचा दिवस संपला. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.